रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
बघा आजची ब्रेकिंग न्यूज. देवळा येथे डॉक्टर मिलिंद कुलकर्णी तहसीलदार यांनी शिवपांदन रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड. महसूल सप्ताह अंतर्गत देवळा तालुक्यातील खुल्या आलेल्या शिव व पांदन रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली. डॉक्टर मिलिंद कुलकर्णी तहसीलदार देवळा यांच्या प्रयत्नाने देवळा तालुक्या अंतर्गत देवळा मंडळात 4, खर्डे मंडळात 2, लोणेर मंडळात 4 व उमराणे मंडळात 6 ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. एकूण 101 रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमात स्थानिक पदाधिकारी, शेतकरी, क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच महसूल सप्ताह अंतर्गत महसूल दूत म्हणून विविध गावातील 22 युवक व युवतींचे प्रशिक्षण घेण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना दाखले, विविध शासकीय योजनांचा लाभ देणे इत्यादी हक्क व ई पीक पाहणी इत्यादी शासकीय उपक्रमांचा प्रसार प्रसिद्धीचे प्रशिक्षण देण्यात आले. 2011 पूर्वीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचे योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आदेश वाटप करण्यात आले. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. टीव्ही न्यूज वाहिनीसाठी सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
आणि घरच्यांना पण कुठं फेऱ्या माराव्या लागणार नाहीत, ही जबाबदारी आता आपली आहे. तर तुम्ही पहिलं काम, पहिलं ते दाखल्याचं सांगितलं, दुसरं काम तुमच्यासाठी मी देतोय ते ई पीक पाहणी. आपण आता असं करू, सगळे तयार आहेत ना मनापासून? कुणाला असं वाटत नाही ना सक्ती? हे बघा, प्रयोग करायचा आहे. समजा एखाद्या व्यक्तीने जॉईन म्हणजे या कामासाठी इथं आला आज, त्याच्यानंतर मी सांगतो त्याप्रमाणे पुढच्या गोष्टींमध्ये सहभागी झाला, नंतर त्याला वाटलं की मला नाही करायचं हे काम, तर आम्ही काय कुणाला सक्ती करायला येणार नाही. पण प्रयोग करून पाहायला काय हरकत आहे? त्याच्यातून आपल्याला आनंद मिळत असेल तर ते कंटिन्यू करायचं पुढं, तर हे करायला काही हरकत नाही. आपण काय करू, सरांसोबत एक व्हॉट्सअप ग्रुप करू तुमचा, ज्याच्यात मी, आमचे तिन्ही नायब तहसीलदार असतील आणि सर स्वतः असतील आणि तुमचे नंबर त्या ग्रुपवर आपण एकदा परत एकदा परिचय घेऊ तुमच्या सगळ्यांचा, म्हणजे प्रत्येकाने नाव वगैरे टाकून आपलं आता जे विचारलं ती माहिती शेअर करावी. मग त्या ग्रुपवर आम्ही काही प्रशिक्षणाच्या PPT आहेत ई पीक पाहणीबद्दलच्या, त्या आम्ही त्याच्यात टाकतो. मग त्या वाचून तुम्ही सहज आहे, म्हणजे खूप सोपं आहे, तर त्या पाहून तुम्हाला लक्षात येईल की हे काम कसं करायचं. काही अडचण आली तुम्हाला ग्रुपवरच कम्युनिकेशन करता येईल, विचारता येईल. दाखल्याच्या बाबतीत पण तुम्ही मी जे सांगितलं की अलर्ट द्यायचा की अमुक एका व्यक्तीचे डॉक्युमेंट्स आम्ही आता पाठवलेत, अपलोड केलेत, तर त्या व्यक्तीचं नाव गाव तुम्ही जर इथं पोस्ट केलं ग्रुपवर तर आम्ही त्याचा दाखला लगेच निर्गत करू. फक्त चुकीच्या कोणाबद्दल तक्रारी आल्या नाही पाहिजेत ह्या कामासंदर्भात, एवढी खबरदारी घ्यायची आहे. म्हणजे उगाच कोणी म्हणणार की बाबा मला पैसे मागितले किंवा काय केलं, असं काही व्हायला नको. एवढी आपल्याला माझी तुमच्याकडून फक्त तेवढी अपेक्षा राहील. एखाद दुसरं काम कमी झालं तरी चालेल, पण आपल्याला तक्रार कोणाची नको, कारण आपण चांगल्या हेतूने जाणार आहात, आपण चांगल्या हेतूने त्याचं काम करणार आहात. बरं, आता मग तुम्ही म्हणाल की हे याचा फायदा काय? म्हणजे मग आता ई पीक पाहणी तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही लावली, तुम्ही स्वतः केलंय का ते काम? आता घरातलं हे काम करण्याची जबाबदारी तुमची आहे, कारण तुम्ही अँड्रॉइड फोन तुमच्याकडे आहे, तुम्ही शिकता आहात, तुम्हाला त्यातलं टेक्निकल नॉलेज घरातल्यांपेक्षा कुणापेक्षाही जास्त. तुम्ही जेन झी म्हणतात ना आता, तुम्ही जेन झीमधले आहेत, जनरेशन नेक्स्ट इथले आहात. आम्ही आता मागच्या काळातले झालो, थोडे मागच्या पिढीतले, तुमच्या घरातले आमच्याच पिढीतले असणार आहेत. तर त्यामुळं तुम्ही आता या पिढीतले आहात. तुमची पिढी म्हणजे की जी शिक्षणात म्हणजे आता चालू असतानाच तुम्हाला AI वगैरे गोष्टीची माहिती मिळाली किंवा त्याच्यामध्ये मोठी क्रांती झाली. म्हणजे आता मला जर विचाराल तर माझ्या काळामध्ये मला माझं शिक्षण चालू असताना कुठली क्रांती झाली होती तेव्हा, तर त्यावेळेला वेगवेगळे चॅनल्स, केबल TV वगैरे ह्याचा प्रसार जास्त झाला होता. हे माझं 11वी 12वी FYच्या काळातलं. मी कॉलेज सुटता सुटता मग साध्या कीपॅडवाला फोन आला आणि मी जेव्हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून सिलेक्ट झालो त्याच्यानंतर मग अँड्रॉइड स्मार्टफोन आला, म्हणजे व्हॉट्सॲप वगैरे या सगळ्या गोष्टी. तोपर्यंत साधाच फोन 2009-10पर्यंत होता आणि त्याच्यानंतर आता AI आला. AIला तुम्ही ChatGPT किंवा मेटा AI किंवा बरेच ॲप आहेत त्याचे, तुम्ही त्याला काही इनपुट द्या.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.